बघा, आपण दिशा व नकाशा हा धडा पाहिला की नाही? त्याच्यामध्ये आपण दिशा आणि मुख्य दिशा आणि उपदिशा बघितल्या. आता मला सांगा, मुख्य दिशा कोणत्या कोणत्या आहेत बरं?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
आणि उपदिशा कोणत्या आहेत बरं?
आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य.
बरोबर. पण ह्या उपदिशा जरा लक्षात ठेवायला कठीण जातात की नाही? मग तेव्हा आमच्या मॅडमनी मला जी क्लृप्ती सांगितली ती तुम्हाला सांगते. बघा, आग्नेयसाठी आ, काय बरं? आग्नेयसाठी आ, ई ईशान्य, वा वायव्य, न नैऋत्य आणि द दक्षिण. आ ई वा न दे हे वाक्य लक्षात ठेवायचं, म्हणजे आपोआप काय होतात? दिशा लक्षात राहतात. आ म्हणजे काय बरं?
आग्नेय.
ई म्हणजे वा म्हणजे न म्हणजे आणि द म्हणजे लक्षात, वाक्य काय लक्षात ठेवाल?
ईशान्य. वायव्य. नैऋत्य. दक्षिण. आई वा न दे.
राहील लक्षात? सोपं आहे की नाही? कर बंद.